मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो कटफळच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भाग एक आपण पाहिलाच, परंतु अजून बैल या मैदानात दाखल होत आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एक्सप्रेस संग्राम पण दाखल झाला आहे बघा या कटफळच्या मैदानामध्ये. आणि पलीकडचं सोनवडीचा हरणे का? आज कसं काय नियोजन असणार काय?
शेटलाच माहित नाही.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
पवारवाडी.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
सर्जा.
सर्जा आला मित्रांनो पवारवाडीचा. आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय?
पायरा वडगावच्या मल्हार बैला बरोबर केलाय.
बरं बरं.
रवची द्या.
मैदान कुठली झाली आत्ता चालू सीझनला कसं काय?
चालू सीझनला कोरेगावचं झालं, त्याच्या आधी वडूजचं झालं, बरडचं झालं, वडूजला केलता गटपास.
हां, बर. कसं वाटतंय मैदान, फाटी वगैरे पाहिली की नाही?
फाटी पाहिली, एक नंबर फाटी आहे.
आज काय अपेक्षा आहे, भागातलं मैदान आहे.
भागातलं मैदान अपेक्षा तर गुलालाची आहे.
बर, चला शुभेच्छा. मग किती वेळ गटात पळणार आहे?
11व्या गटात 5 नंबर फाटीला.
11. चला, उंचीचा शाहीर पण आलाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. आज काय सुट्टी रविवार? बर, कुणासोबत पळणार आहे शाहीर? काय नाशिकच्या बैलासोबत पळणार आहे. चला शुभेच्छा. मान शान म्हणजे राजधानी एक्सप्रेस बलमा पण दाखल झालाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. आणि आज प्रेक्षकांच्या मनातील जोडी म्हणजे मथुर आणि बलमा पळणार आहे. आज जवळपास 2 वर्षानंतर ही जोडी पळणार आहे, कसं वाटते काय?
काय चांगलं.
आणि काय वैशिष्ट्य काय वाटतं ही जोडी पळताना, म्हणजे कशा पद्धतीने पळ वाटत?
काय नाही, एका मापाचे बैल आहेत दोन्ही, त्यामुळं चांगलं पळाय.
बरं, आणि पब्लिक आली तर दोघांना पण काय भीती नाही, विशेष नाही.
काय नाही, काय नाही.
मला वाटते यापूर्वी कोणत्या मैदानात पळलेली?
तिकडं पांघर खेळ म्हणून
पांगर खेळला तिथं काय
झालेली फायनलला गुलाल घेतला.
फायनलला गुलाल घेतलेलं. बरं बरं. किती वेळ गटात पळणार म्हटलं?
अरे अजून काय माहित नाही, शेट सांगेल.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. कोंडवेचा बलमा पण आलाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. पिंटू शेठ मोडक वडकी यांचा हिंद केसरी कॉकटेल पण आलाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. जीवन खलाटे यांचा बॉम्ब पण आलाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार काय? बर, चला शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
शेतपगडे.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
शंभू.
शंभू आला मित्रांनो शेटफळचा. आज कसं काय नियोजन?
आज इथला सुपतला बैल आहे.
बर, चला शुभेच्छा. शिरवडेचा लारा पण आलाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झालाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. मोहिल शेठ पण आलेत. गाव खुर्दचा पोपटराव पण आलाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. मित्रांनो, कारुंडेचा व्हाईट गोल्ड चिक्या पण आलाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे पायरा वगैरे?
पुढे बारामती पक्षा.
पक्ष. अरे वा, पक्ष आणि चिकेची जोडी पळणार आहे मित्रांनो आज. चांगला पायरा आहे आज.
हा.
किती वेळ गटात आहे?
बघू, चिठ्ठी निघली तर लांब लवकर झालून घेणार आहे.
बर, आज काय अपेक्षा आहे दोघांकडनं? काय मोठं मैदान आहे आणि पळालेली आहे.
काय गाडी चांगली पळालेली गाडी आली, पळालेली गाडी अगोदर. हा.
कुठे पळाली, कसे?
ह्याला मायणीच्या मैदानाला 3 नंबर केला.
मायणीला. तिथं काय झालेलं? 3 नंबर केलेला. अरे वा, मग गुलालातली जोडी.
हा.
चला, शुभेच्छा तुम्हाला. शिरोडीचा संग्राम पण आलाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. नमस्कार. आज कसं काय नियोजन असणार, काय पाहिलं कुणासोबत?
नियोजन आहे.
कबालीसोबत. कबाली 4x4. चांगला पायरा आहे आज. पहिल्यांदा जोडी पळते?
हो, पहिला.
पहिल्यांदाच. किती वेळ गटात आहे? हा काय चाललाय आता पळायला?
आता पळा नाही.
बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, पिस्टन 2211 पण आलाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. पटराव सुद्धा दाखल झालाय बघा या कटफळच्या मैदानामध्ये. आता नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणताय, कसं वाटतंय एकंदरीत? फाटी वगैरे पाहिली का नाही?
फाटी मस्त आहे.
बर,
फाटी वगैरे दाखवून आणला बैल. फाटी वगैरे मस्त आहे.
आज भागातलं मैदान आहे, कसं काय नियोजन असणार आहे?
बागातलं मैदान आहे आज.
पायराव कुणासोबत आहे तरी?
नियोजन मस्त आहे. आहे पळल्यावरती गाडी समजेल लगेच.
बर, प्रेक्षकांच्या मनातील जोडी पाहणार आहे आणि पळालेली आहे यापूर्वी आणि गुलाल पण घेतलाय.
मनातील जोडी पळेल. पळालेली आहे. गोलाला घेतलेला.
बर, पोपटरावच्या आत्ता चालू सीझनला किती गुलाल झाले आता तरी?
चालू सीझनला भरपूर गुलाल आहे खूप.
म्हणजे एकंदरीत असं कोणते कोणते मैदान, ठळक मैदान कुठली झाली अशी म्हणजे?
चालू सीझनच्या जवळपास 10-12 गुलाल आहे. ह्याच फाटीवरचं गेल्या वेळेचं मैदान आहे सरसोबळचा गुलाल घेतलेला आहे.
बर बर, गुलाल घेतलेलं. अरे वा, म्हणजे त्याला माहिती आहे या फाटीवर कसं पळायचं वगैरे.
माहिती हो, माहिती ह्या फाटीवर हो.
चला, शुभेच्छा तुम्हाला.